नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा जो आपला व्हिडिओ सेशनचा विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा असा विषय आहे. तर विषय असा आहे की एम पी एस सीचा रिझल्ट लागला तर रिॲक्ट होण्याच्या फेजेस तयारी दिलेल्या कालावधीनुसार, आणि हा आपला जो आहे तो आजचा विषय आहे, अतिशय महत्त्वाचा विषय आहे. याच्यामध्ये ज्या काही फेजेस सांगणार आहे तर त्या फेजेस तुम्ही केअरफुली तुम्ही ऐका आणि जर त्या फेजेसमध्ये असाल तर तुम्हाला कुठल्या गोष्टी करायच्या आहेत आणि कुठल्या गोष्टी करायच्या नाही आहेत तर त्याच्या संदर्भामध्ये आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, जर ह्या तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला तर तुम्हाला नक्कीच कळून जाईल की आपण नक्की कुठल्या फेजमध्ये आहे आणि आपल्याला एक्झॅक्टली काय प्रिपरेशन जे असेल किंवा कोणत्या काळजी ज्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आता सुरुवात करूया. तर पहिली फेज अशी असते की ज्यावेळी तुम्ही एम पी एस सीच्या प्रिपरेशनमध्ये येता त्यावेळेला पहिला तुम्हाला एक ते तीन वर्ष पहिलं तुम्हाला मोटिवेशन मिळत राहतं. मग तुम्ही पहिले एक ते तीन वर्ष एम पी एस सीच्या प्रिपरेशनमध्ये आलेला असता, त्यावेळी जे झालेले ज्यांचं सिलेक्शन झालेलं असतं त्यांचे व्हिडिओज तुम्ही बघता, मोटिवेशनल स्पीच त्यांचं तुम्ही ऐकता, तुम्हाला सुद्धा फार मोटिवेशन मिळतं आणि तुम्हाला सुद्धा असं वाटतं की बाबा आपण सुद्धा एके दिवशी अशा प्रकारे सिलेक्शन घेऊन कुठे ना कुठेतरी आपलं स्पीच जे आहे ते येऊन जाईल किंवा कुठे ना कुठे तर आपलं सिलेक्शन होऊन आपले सुद्धा गावामध्ये सत्कार होतील किंवा तुमची मिरवणूक सुद्धा जी आहे ती निघू शकते. हे पहिले एक ते तीन वर्षांची फेज असते की त्यावेळेला तुम्ही खूप मोटिवेट राहता आणि तुम्हाला असं वाटतं की आपल्याकडून पोस्ट जे आहे हे तुम्हाला मिळू शकते. जर या फेजमध्ये जर तुम्हाला पोस्ट मिळाली तर अतिशय चांगलं आहे, अतिशय सुंदर आहे, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही, तुमची लाईफ लवकरात लवकर जी आहे ती स्टेबिलिटी तुम्हाला जी आहे ती होऊ शकते. तरी पहिली फेज आहे की तुम्हाला पहिले एक ते तीन वर्षामध्ये फार असं मोठं मोटिवेशन मिळत राहतं, तुम्ही स्वतःला चार्जअप करत राहता आणि तुम्ही चांगल्या प्रिपरेशन म्हणजे जी पहिली तीन वर्षाची फेज असते की तुम्ही एका जागेवरती कंटिन्युअसली बसू शकता, तसं नंतरच्या फेजेसमध्ये ते हळूहळू कुठेतरी कमी होतं. म्हणजे अभ्यास करण्याची जी तुमची सिटिंग कपॅसिटी असते ते नंतर कुठे कुठेतरी तुमचं कमी व्हायला लागतं आणि तुम्हाला थोडंसं बोरिंग नंतर हळूहळू व्हायला लागतं. ते आपण नेक्स्ट पेजमध्ये आपण डिस्कस करणार आहे. पण पहिली एक ते तीन वर्ष फेज जी असते ती फार मोटिवेशनची फेज असते, तुम्ही अतिशय प्रचंड मोटिवेट राहता. तुम्ही सुद्धा इतरांचे स्पीच ऐकून तुम्हाला सुद्धा असं वाटतं की आपण ते होऊ शकतो, आपण ते होऊ शकतं. म्हणजे ते म्हणतात ना की एक ऑरा तुमच्या भोवती तयार होतो की असं सुद्धा आपण ज्या गोष्टी असतो ते आपण ह्या मी सुद्धा असं करू शकतो, मला सुद्धा असं होऊ शकतो, किंवा मी सुद्धा डी असेल तुमचं डेप्युटी कलेक्टर असेल, तहसीलदार असेल किंवा डी वाय एस पी असेल ते तुम्ही होऊ शकता. किंवा तुम्ही बरेच यूट्यूब चॅनलवरती झालेल्या विद्यार्थ्यांचे मिरवणुका वगैरे बघितलेल्या असेल, तुम्हाला सुद्धा असं वाटतं की आपलं सुद्धा कधी ना कधीतरी असं होईल आणि व्हावं अशी अपेक्षा पण आहे आणि सगळ्यांचं चांगलं झालं पाहिजे अशी सुद्धा एक अपेक्षा असते आणि तुमचं सुद्धा नक्कीच चांगलं होईल. पण ही पहिले एक ते तीन वर्ष फेज ही अशा प्रकारे असेल. जर या तीन वर्षामध्ये पहिल्या जर तुम्ही पोस्ट कडून मोकळा झाला तर नंतर तुम्हाला प्रमोशनला सुद्धा काही सुद्धा प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे तुम्ही एक फेज पूर्ण केलेला असते, मग नंतर तुमचं प्रमोशन सुद्धा लवकर होतं किंवा बऱ्याच गोष्टी असतात ज्यावेळी तुम्ही डिपार्टमेंटमध्ये जाता त्यावेळी तुम्हाला सगळ्या गोष्टी या समजून जातील. तरी पहिली फेज असते की याच्यामध्ये जर तुम्हाला पोस्ट मिळाल तर वेल अँड गुडच आहे. दुसरी फेज आहे राहते ते चार ते सहा वर्षाची.
मग ह्यावेळी तुम्हाला रिअलायझेशन व्हायला सुरुवात होते. ठीक आहे, पहिल्या तीन वर्षामध्ये जर पोस्ट नाही मिळाली तर दुसरी फेज राहते चार ते सहा वर्षाची. जर तुम्ही मागवून बघितलं तर तुम्हाला कळतं की तीन वर्ष निघून गेलेले आहेत. आता आता मला रिअलायझेशन व्हायला जे आहे ती सुरुवात झालेली आहे की मी अजून त्या लिस्टमध्ये नाही. थोडंसं प्रेशर यायला स्वतःवरती सुरुवात झालेली आहे. तुमचं मन कुठेतरी तुम्हाला खायला सुरुवात झालेली आहे, तुम्हाला कुठेतरी बोरिंग वाटायला सुरुवात जी असते ती ह्या फील्डमध्ये होते. आणि ज्यावेळेला तुम्ही रिझल्ट बघता, ठीक आहे, ज्यावेळेला तुम्हाला रिझल्ट बघता त्यावेळेला तुम्हाला वाईट वाटायला सुरुवात होते की माझं नाव या लिस्टमध्ये का नाही. हे चार ते सहा वर्षाच्या पिरियडमध्ये सगळ्या गोष्टी या घडून जातात. मग कुठलाही रिझल्ट लागू दे, मग राज्यसेवेचा रिझल्ट लागू दे, कंबाईनचा रिझल्ट लागू दे, किंवा जे तुम्ही एम पी एस सीतून एक्झाम देणार आहात त्याचा रिझल्ट लागू दे, तुमचं जर तर नाव तुमच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, सगळं आहे, पण तुमचं नाव त्या लिस्टमध्ये नाही. रिझल्ट लागल्यानंतर ज्यावेळी तुम्ही बघता त्यावेळी तुम्हाला थोडंसं बॅड फील व्हायला सुरुवात होते ह्या चार ते सहा वर्षाच्या या फेजमध्ये. म्हणजे रिअलायझेशन व्हायला तुम्हाला सुरुवात होतं. जे आधीचं मोटिवेशन जे तुम्हाला मिळत होतं पहिल्या एक ते तीन वर्षाच्या प्रिपरेशनमध्ये, ते चार ते सहा वर्षामध्ये तुम्हाला रिअलायझेशन व्हायला सुरुवात होते की मी अजून ह्या लिस्टमध्ये का नाही, माझं अजून सिलेक्शन का होत नाहीये, माझ्या सोबतचे सगळे पुढे चाललेत, मी तिथंच आहे. हे तुम्हाला रिअलायझेशन व्हायला या फेजमध्ये, दुसऱ्या फेजमध्ये जे आहे ते तुम्हाला सुरुवात होते. आणि ह्या फेजमध्ये सुद्धा तुम्हाला एक चान्स राहतो की तुम्ही पोस्ट जे आहे हे तुम्ही काढू शकता स्वतःमध्ये काही बदल करून. लक्षात घ्या, ह्या फेजमध्ये जरी पोस्ट मिळाली तर हे सुद्धा चांगलंच आहे तुमच्यासाठी. ही थोडीशी विन विन सिच्युएशन राहते की तुम्ही इथं पोस्ट काढून तुमची लाईफ जे आहे ते लवकरात लवकर जे आहे ते सेटल करू शकता. हे कधी दुसऱ्या फेजमध्ये, चार ते सहा वर्षांच्या फेजमध्ये. ठीक आहे, रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला इथं थोडंसं वाईट वाटायला सुरुवात होते. ओके, हे दुसऱ्या फेजमध्ये अशा प्रकारे तुमचं होऊन जातं की माझं नाव त्या लिस्टमध्ये का नाही, याचबद्दल तुम्हाला वाईट वाटायला सुरुवात होते. कुठे कमी पडतोय हे तुम्ही स्वतः थोडंसं आजमावू शकता. एक शांत डोक्याने विचार केल्यानंतर कोणते विषय माझे कच्चे आहेत, कोणते पक्के आहेत, इथे तुम्ही थोडासा विचार करायला तुम्हाला इथं वाव असतो चार ते सहा वर्षांमध्ये. कारण असं जो फेज असतो अजून सुद्धा इथं तुमची थोडीफार कॅपॅसिटी असते, सिटिंग कॅपॅसिटी बसण्याची, अजून तरी तुम्हाला जास्त काही प्रेशर तुमच्यावरती होऊ शकणार नाही. ठीक आहे, झालं तर प्रेशर होऊ शकेल पण ते तुम्ही मॅनेज करू शकता. ठीक आहे, चार ते सहा वर्षाच्या फेजमध्ये. आता मेन थिंग इथं आहे की ज्यावेळी तुम्ही एक सहा ते आठ वर्षाच्या फेजमध्ये, एक सात ते आठ किंवा नऊ वर्षाच्या फेजमध्ये तुम्ही जाता, म्हणजे तिसऱ्या फेजमध्ये जाता, या फेजमध्ये कोणीही येऊ नये ही माझी एक कळकळीची अपेक्षा आहे किंवा विनंती आहे सर्वांना. या फेजमध्ये कोणीही येऊ नका. पहिल्या सहा वर्षामध्ये एखादी तरी पोस्ट जी आहे ती एम पी एस सीच्या परीक्षेमधून काढून घ्या, म्हणजे तुम्हाला अजिबात प्रेशर जे आहे ते येणार नाही. खरं प्रेशर काय राहतं एम पी एस सीचं हे तुम्हाला या सहा ते आठ वर्षाच्या पिरियडमध्ये ज्यावेळी तुम्ही ज्यावेळी तुम्ही आयुष्याची तुमच्या सहा वर्ष घालवून आलेला असता, या शेवटच्या सहा ते आठ वर्षाच्या पिरियडमध्ये इथं तुम्हाला जाणीव व्हायला सुरुवात होते. एकतर मोटिवेशन होतं, रिअलायझेशन होतं, तर याच्या रिअलायझेशनच्या सुद्धा पुढची स्टेप जी आहे या सहा ते आठ वर्षाच्या पिरियडमध्ये होते. याच्यामध्ये कोणीही येऊ नका, कारण जे तुम्ही फ्री माइंडेड असता पहिल्या आणि दुसऱ्या फेजमध्ये, ते तिसऱ्या फेजमध्ये तुम्ही फ्री माइंडेड अजिबात राहू शकत नाही. तुमच्या मनामध्ये अनेक विचारांचा गोंधळ जो असतो तो चालू असतो. म्हणजे याच्यामध्ये काय काय गोष्टी होतात बघा, तर याच्यामध्ये तुम्ही सॅडनेस फील करता, ठीक आहे, फ्रस्ट्रेशन तुम्हाला यायला चालू होतं. नंतर रिस्पॉन्सिबिलिटी तुमच्यावरती असते, कुटुंबाची रिस्पॉन्सिबिलिटी असते, सामाजिक रिस्पॉन्सिबिलिटी असते, आर्थिक रिस्पॉन्सिबिलिटी असते. नंतर एज फॅक्टर जो असतो ही ते मॅटर करत राहतो. प्लॅन बी तुमच्याकडे नसतो, मनी प्रॉब्लेम असतात, लग्नाचे विषय असतात, बऱ्याच गोष्टी या सात ते आठ वर्षाच्या फेजमध्ये तुमच्यामध्ये येऊन जातात. त्याच्यामुळं या फेजमध्ये कोणीही येऊ नये अशी माझी अपेक्षा आहे. एक सहा ते वर्ष, पहिली सहा वर्ष असतील हे तुम्ही चांगल्या प्रकारे प्रिपरेशन करा. पण माझं असं म्हणणं आहे की पहिल्या फेजमध्ये जर तुम्ही झाला अधिकारी बनला तर सगळ्यात चांगला आहे. जर तिथे नाही बनला तर ज्या काही चुका असतील त्या तुम्ही सुधारा आणि दुसऱ्या फेजमध्ये तुम्हाला रिअलायझेशन ऑलरेडी झालेलं असतं त्या चुका सुधारून दुसऱ्या फेजमध्ये कम्प्लिटली पोस्ट काढण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. पण शक्यतो तिसऱ्या कॅटेगरीमध्ये यायचा कोणीही प्रयत्न करू नका, ठीक आहे. त्याच्यामुळं इथं फार मोठं टेन्शन राहतं या या फेजमध्ये आणि स्वतःवरती ज्याचं मनावरती नियंत्रण असेल तोच इथे टिकून एखादी पोस्ट जी आहे ही काढू शकतो, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे इथं तुम्हाला सॅडनेस येणार, तुम्हाला वाईट वाटणार, फ्रस्ट्रेशन वाटणार, फ्रस्ट्रेशन येणार, रिस्पॉन्सिबिलिटी जबाबदारीची जाणीव तर अतिशय प्रचंड प्रमाणामध्ये इथं होत राहते की अजून सुद्धा सिलेक्शन नाही, एज वाढत चाललंय, एज फॅक्टर तरी राहतोच, नंतर सेटलमेंटचा विषय नसतो, प्लॅन बीचा काही प्लॅनिंग नसतं, मनी प्रॉब्लेम असतात, मॅरेज प्रॉब्लेम असतात आणि खूप मोठे इथं सण आर्थिक जे तंगी असते ती तरी असतेच, पण सामाजिक रिस्पॉन्सिबिलिटी एवढी तुमच्यावरती, मग सामाजिक असेल कौटुंबिक असेल, एवढी रिस्पॉन्सिबिलिटी तुमच्यावर तुम्हाला जाणवायला लागते की अजून आपण कुठेच नाही, आपलं होईल का नाही या द्विधा मनस्थितीमध्ये तुम्ही राहतात. एकीकडे प्रिपरेशन राहतं, दुसरीकडे ह्या सगळ्या भानगडी असतात त्या तुमच्या पॅरलली तुम्हाला जास्त त्या घेऊन जावं लागतात. त्याच्यामुळे तिसऱ्या फेजमध्ये कोणीही येऊ नका, हे कळकळीची विनंती आहे. आणि जर आलेला असाल तर तुम्हाला आता इथून पुढे काय करायचं आहे, म्हणजे तुम्ही सगळ्या फेजेसमधले मी आता जे पुढे पॉईंट सांगणार आहे ते तुम्ही केअरफुली ऐका, तर त्या ते तुम्ही एलिमिनेट कशा प्रकारे करू शकता हे मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. तर व्यवस्थित बघा, ऐका आता. तर यातून बाहेर कसं पडू शकता, एक म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे अतिविचार करून थांबवा, ठीक आहे. अतिविचार करणं थांबवा, जे व्हायचं आहे त्या योग्य वेळेला होईल, त्याच्यामुळे अतिविचार करणं सर्वात आधी थांबवून द्या. तुमचं काम काय आहे, आता समजा तुम्ही ह्या तिसऱ्या फेजमध्ये असाल, ओके, ह्या तिसऱ्या फेजमध्ये आहे तुम्ही, सात ते आठ वर्षाच्या फेजमध्ये आहात तुम्ही, आणि जर तुम्हाला आता प्लॅन बी ठेवायचा असेल तर निश्चितपणे तुम्ही प्लॅन बी ठेवून करू शकता. मात्र त्यावेळी प्लॅन बी ठेवल्यानंतर बाकीचे जे विचार असतील हे तुमच्या कुठेतरी बॅकअपला पडतील, तुम्ही कुठेतरी गुंतला जाल, पण तिथून बी प्लॅन बी करून म्हणजे एखादा जॉब करून किंवा एखादा बिझनेस करून जर तुम्ही एम पी एस सी करणार असाल तर तुमचं टाइम टेबल शेड्युलिंग कुठेतरी तुम्हाला आखून ठेवणं गरजेचं आहे. मग अशा वेळेला तिथं तुम्ही आता बाकीचा अतिविचार करणं तुमचं कुठेतरी थांबून जाईल आणि तुम्ही त्या वेळेनुसार भले तुम्हाला तीन तास मिळतील, चार तास मिळतील, पण तो वेळ कुठेतरी चांगल्या प्रकारे सत्कारणी लावा. काय वाचायचं आहे, काय वाचायचं नाही हे आधी व्यवस्थित प्लॅनिंग करून ठरवून घ्या. कोणते रेफरन्स पुस्तकं मला वाचायचे आहेत, कशा प्रकारे मला वेळेचं नियोजन करायचं आहे हे तुम्हाला कुठेतरी वाचून घेतलं पाहिजे. आणि बाकीचा जो विचार आहे ते कुठेतरी सोडून द्या. माझं सिलेक्शन होईल का नाही, माझं काय होईल का नाही, हे कुठेतरी आता कुठेतरी बॅकअपला सोडून द्या आणि मेन ॲक्शनवरती या की मला अभ्यास चांगला करायचा आहे.
झाले गेल्या तर चुका झालेल्या असतील त्या मी एक्सेप्ट करतोय. आता इथून पुढे तर तुम्हाला चुका करायच्या नाहीत आणि मी बरोबर राईट ट्रॅकवरती येऊन मला व्यवस्थित ही एखादी पोस्ट जी आहे ती एम पी एस सीमधून काढायची आहे, जे तुमचं अल्टिमेट ड्रीम आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे पहिली गोष्ट आहे की अतिविचार करणं आता तिथे तुमचं थांबून जाईल जर तुम्ही प्लॅन बी ठेवून जर इथे करायला लागला तर. ओके, त्याच्यामुळं अतिविचार करणं थांबवा, पण आत आत्म अति आत्मविश्वास नको आहे. ठीक आहे, अति आत्मविश्वास नको की माझ्याकडून सहजमध्ये होऊन जाईल, म्हणजे आतापर्यंत तुम्ही अति आत्मविश्वासामध्येच गेले की सहज होऊन जातं, पण सहज गोष्टी होत नाहीत कोणत्याही. ठीक आहे, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स ठेवा, पण अति आत्मविश्वास नको आणि अतिविचार करणं, ओव्हर थिंकिंग जे आपण त्याला म्हणतो ते कुठेतरी थांबलं पाहिजे तुमचं, ते तुम्ही थांबवावंच लागेल तुम्हाला. नंतर सेकंड गोष्ट आहे की विचारापेक्षा तुम्ही कृतीवरती भर द्यायला पाहिजे. ठीक आहे, कृतीवरती भर द्यायला पाहिजे म्हणजे समजा आता तुम्ही इथं प्लॅन बी मध्ये गेलेला आहात, आता प्लॅन बी करून तुम्हाला टाइम तीन किंवा चार तास मिळेल. ठीक आहे, तर त्या तीन ते चार तासामध्ये माझे काय ॲक्शन्स प्लॅन असले पाहिजेत, मला काय करायचं आहे, नियोजन माझं दिवसाचं त्या चार तासाचं कसं असलं पाहिजे, याचा सगळा एक रूपरेषा जी म्हणतो आपण ही तुमची तयार असली पाहिजे कुठेतरी. त्याच्यामुळं विचारापेक्षा कृतीवरती भर देणं हे गरजेचं तुमच्यामध्ये असले पाहिजेत. म्हणजे कर्म करत राहायचं आपल्याला, फळाचा विचार अजिबात आता इथून पुढे तुम्हाला करायचा नाही. फळ म्हणजे काय, जे पोस्ट मिळायचं त्यावेळी मिळेल, पण त्याच्या आधी कर्म म्हणजे तुमचा जे अभ्यास आहे ह्याच्यावरती तुम्हाला भर जो आहे हा दिला पाहिजे. त्याच्यामुळे विचारापेक्षा कृतीवरती भर द्या, म्हणजे तुम्हाला एखादी तरी पोस्ट जी आहे ती तुम्हाला मिळून जाईल. तिसरी गोष्ट अशी की वेळेला तुम्हाला अतिशय महत्त्व जे आहे ते दिलं पाहिजे, कारण जर तुम्ही प्लॅन बी मध्ये असाल, ठीक आहे, तर तुम्ही तुमच्याकडे जो वेळ आहे तो सत्कारणी लावला पाहिजे तुम्हाला. त्याच्यामुळे त्या वेळेला तुम्हाला किंमत जी आहे हे दिलीच पाहिजे. नाहीतर मी थकलोय, मी आता काम करून आलोय, माझ्याकडून आता होऊन होत नाहीये वगैरे असे जर पुन्हा विचारत असतील तर ही तिसरी सुद्धा फेज तुमच्या लाईफमधून निघून जाईल आणि जे तुमचं अधिकारी बनण्याचं स्वप्न आहे ते कुठेतरी नक्कीच मागे पडून जाईल आणि तुम्हाला प्लॅन बी वरतील प्लॅन बीलाच तुम्हाला प्लॅन ए बनवावं लागेल आणि त्याच्यावरतीच वर्कआउट करून तुम्ही कुठेतरी लाईफमध्ये सेटलमेंट जे आहे हे तुमची करू शकता. ठीक आहे, तर वेळेला तुम्हाला जे आहे ते महत्त्व जे आहे ते तुम्हाला इथे द्यावं लागेल, प्रचंड महत्त्व द्यावं लागेल, तर आणि तर त्या गोष्टीतून तुम्ही बाहेर जे आहे ते पडू शकता. तुमच्या मनावरती मेन तुम्हाला नियंत्रण जे आहे हे तुम्हाला मिळव मिळवता यायला पाहिजे. मनावरती नियंत्रण तुम्ही कसं मिळवू शकता, मग त्यासाठी वाचन, मनाला वाचन ज्यावेळी तुम्ही पुरवायला सुरुवात कराल त्यावेळी तुमचं माइंड जे आहे ते ऑटोमॅटिकली कुठेतरी शांत होईल. नुसता विचार करून गोष्टी होत नाहीत, लक्षात घ्या. तुम्ही पॉलिटीचं पुस्तक घेतलं, त्याचे पाच पेजेस ते दहा पेजेस मला वाचायचे आहेत डेली. इकॉनॉमिक्सचं पुस्तक घेतलं, त्याचे पाच ते दहा पेजेस मला डेली वाचायचे, त्याचे मला नोट्स बनवायचे आहेत. पी वाय क्यू मला दररोज दहा पी वाय क्यू, पंधरा पी वाय क्यू, वीस पी वाय क्यू, पन्नास पी वाय क्यू, जशी तुमची कॅपॅसिटी असेल तशी त्याप्रमाणे तुम्हाला ते वाचायचे आहे. म्हणजे तुमच्या माइंडला इतरत्र भट भटकून तुम्हाला देण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम जो आहे हा तुम्हाला द्यायचा नाही, लक्षात ठेवा. तुमच्या मनाला इतरत्र भटकूनच द्यायचं नाही तुम्हाला, तुमचं माइंड तुमच्या नियंत्रणामध्येच असलं पाहिजे, तरच तुम्ही ह्या तिसऱ्या फेजमधून जे आहे ते तुम्ही बाहेर पडू शकता. इव्हन सगळ्याच फेजमधून तुम्ही बाहेर जे आहे ते पडू शकता आणि लवकरात लवकर तुम्हाला पोस्ट जे आहे हे शंभर टक्के तुम्हाला मिळू शकते.
जी परिस्थिती आहे ती स्वीकारून त्यातून बाहेर येण्याचा मार्ग काढा. आता तुमच्याकडे जी काही परिस्थिती आहे, भले तुमचं एज झालेलं आहे, आता जी काही ती ॲक्सेप्ट करा कुठेतरी आणि प्लॅन बी ठेवा. ठीक आहे, प्लॅन बी ठेवून तुम्ही नंतर जी परिस्थिती तुमच्यासमोर उभी टाकलेली आहे त्यातून मग तुम्ही बाहेर येण्याचा शंभर टक्के जो आहे हा तुम्ही प्रयत्न केला केला असला पाहिजे. कारण बाकीच्या सुद्धा गोष्टी आहेत त्याच गोष्टींना सुद्धा महत्त्व दिलं पाहिजे. आयुष्य सगळं जर तुम्ही एम पी एस सीमध्येच घालवलं तर ते तसं त्याला पण काही कुठे अर्थ उरणार नाही. कारण बऱ्याच गोष्टी नंतर लेट आपल्याला रिअलायझेशन व्हायला लागतात की ह्या सुद्धा गोष्टी महत्त्वाच्या होत्या. त्याच्यामुळे पॅरलल घेऊन जे हे मी कोणासाठी सांगतोय ते तिसऱ्या फेजमध्ये त्यांच्यासाठी सांगतोय. जर पहिल्या दुसऱ्या फेजमधल्या विद्यार्थ्यांना तिसऱ्या फेजमध्ये जर यायचं नको असेल तर त्यांनी हा व्हिडिओ सुद्धा ऐका, म्हणजे तुम्हाला तिसऱ्या फेजमध्ये कोणते प्रॉब्लेम जे येतात आणि त्यामधून कसं तुम्ही बाहेर पडू शकता हेच यासाठी सांगतोय. पण तुम्ही शक्यतो पहिल्या दुसऱ्या फेजमध्येच पोस्ट काढून बाहेर पडण्याचा मार्ग शंभर टक्के तुम्ही शोधून काढा. तर जी परिस्थिती आहे ती स्वीकारून त्यातून बाहेर येण्याचा मार्ग जे आहे हा तुम्ही काढला पाहिजे. मग तो कुठलाही परिस्थिती असेल तुमच्यासमोर, आर्थिक परिस्थिती असेल, तुम्हाला प्लॅन बी शोधून त्यातून मार्ग जो आहे तो काढला पाहिजे बाहेर. वेळेचा सदुपयोग, वेळ मला पुरत नाही, वेळ तुम्हाला जे आहे ते शोधून काढावीच लागेल. सामाजिक जबाबदारी म्हणजे कुठे मिसळत नाही तर तुम्हाला मिसळायला सुरुवात व्हावी लागेल, म्हणजे ठीक आहे. नंतर कौटुंबिक जबाबदारी म्हणजे समजा समजा लग्नाचं वय होत चाललंय किंवा बऱ्याच गोष्टी हो असतात, तर त्यासाठी तुम्हाला प्लॅन बी हा ठेवावाच लागेल, तरच त्या परिस्थितीतून तुम्ही बाहेर पडू शकता. म्हणजे जे आहे ते ॲक्सेप्ट करा, पण तुमचं जे एम असेल, ड्रीम असेल अल्टिमेट, त्याला विसरू नका. तर त्याला तुम्हाला वेळ जो आहे तो दिलाच पाहिजे. ठीक आहे, तर ह्या गोष्टीतून बाहेर पडण्याचा हा एकमेव मार्ग आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही प्लॅन बी स्वीकारला म्हणजे तुम्ही एम पी एस सी होऊ शकणार नाही, तर शंभर टक्के काढू शकता, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. पण जी परिस्थिती आहे ती स्वीकारून त्यातून बाहेर येण्याचा तुम्हाला मार्ग जो आहे हा काढला पाहिजे. जे विचारांचं वादळ जे आहे तुमच्या भोवती सध्या ठाकलेलं, त्याला कुठेतरी एलिमिनेट करून तुम्हाला ह्या गोष्टी कुठेतरी अचीव ज्या आहेत ह्या कराव्या लागणार आहेत. त्याच्यामुळे जी परिस्थिती आहे ती स्वीकारा आणि त्यातून बाहेर येण्याचा मार्ग काढून तुम्ही निश्चित पुढे जाऊ शकता. ठीक आहे, प्लॅन बी सोबत तयारी सुरू ठेवा, म्हणजे तुम्हाला जास्त लोड जो आहे तो येणार नाही. आता ज्यांनी तिसऱ्या फेजमध्ये आहे, ज्यांनी आठ नऊ वर्षे घातलेली आहे त्याच्यामध्ये, पण अजून सुद्धा पोस्ट त्यांना मिळत नाही, तर तुम्ही प्लॅन बी सोबत तुमची तयारी सुरू ठेवा. प्लॅन बी म्हणजे काय, तुम्ही एखादा कुठेतरी पा पार्ट टाइम जॉब करू शकता किंवा एखादा व्यवसाय जो आहे तो व्यवसायामध्ये तर फार वेळ तुमचा जाऊ शकतो, त्याच्यापेक्षा बेटर कुठेतरी पार्ट टाइम जॉब करून तुम्ही अभ्यास प्रिपरेशन जे आहे ते तुमची चालू करू शकता. म्हणजे तुमच्या बायोडाटामध्ये गॅप जो पडलाय तो सुद्धा हळूहळू कुठेतरी एलिमिनेट व्हायला सुरुवात होईल आणि तुम्हाला एक्सपिरियन्स थोडासा यायला सुरुवात होईल. ठीक आहे, आणि सोबतच जे इतरत्र जे प्रश्न असतात ते तुमचे कुठेतरी कमी होऊन जाते, त्याच्यामुळे तुमच्यावरती जास्त लोड जो आहे हा येणार नाही. पण प्लॅन बी कधी, ज्यावेळेला तुम्ही शेवटच्या फेजमध्ये याल, ठीक आहे, सात ते नऊ वर्षाच्या फेजमध्ये, त्यावेळेला कुठेतरी प्लॅन बीचा तुम्ही शंभर टक्के विचार करा आणि प्रिपरेशन त्याच्यासोबत जर चालू ठेवली तर वेल अँड गुड्स आहे, तुम्हाला नंतर जास्त लोड जो आहे हा येणार नाही. पण प्लॅन बी कधी ठेवू शकता, ज्यावेळी तुमच्या आधी पा पाच चार पाच वर्ष तुम्ही जर याच्यामध्ये घालवलेली असतील या एम पी एस सीच्या जर्नीमध्ये, त्याच वेळेला तुम्ही प्लॅन बी ठेवू शकता. जर तुम्ही काहीच केलेलं नाही तर प्लॅन बी सोबतच एम पी एस सीची तयारी सुरू करा, म्हणजे तुम्हाला कुठलाच लोड जो आहे हा येणार नाही. झालेल्या चुका ज्या असतील त्या परत करू नका. ज्या तुमच्या आधीच्या ज्या चुका झालेल्या असतील पहिल्या चार पाच वर्षामध्ये एक्झाममध्ये समजा तुम्ही प्रिलिमला गेला असाल, मेन्सला गेला असेल किंवा इंटरव्ह्यूला गेला असेल, कुठेतरी काहीतरी मिस्टेक झालेली असते, तर त्या चुका ज्या असतील त्या पुन्हा प्रिपरेशनमध्ये अजिबात करू नका. ठीक आहे. आणि तेवढ्या तर तुम्हाला तेवढी समज आलेलीच असते की बाबा मी ह्या चुका ज्या आहेत ते मी सुधारून आता मला एखादी पोस्ट मिळण्याचे माझे चान्सेस जे असतील हे शंभर टक्के मी वाढवू शकतो. त्याच्यामुळे झालेल्या चुका मिस्टेक ज्या असतात त्या पुन्हा पुन्हा करत बसायच्या नाहीत आपल्याला, कारण आता आपल्याकडे तितका वेळ नाही आहे की बाबा त्याच मिस्टेक मी परत करणार आणि पुन्हा माझे पुढचे वर्ष घालवणार. त्या झालेल्या मिस्टेक त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा परत करू नका. ठीक आहे. प्राणायाम करा, डे डेलीच्या डेली काहीतरी शारीरिक ॲक्टिव्हिटी, फिजिकल ॲक्टिव्हिटी जी आहे ती तुमच्यामध्ये असली पाहिजे. प्राणायाम करा, चाल चालण्याचा व्यायाम करा. जर कोणाला धावायला जमत नसेल तर ॲटलीस्ट चाला दहा पंधरा मिनटं, मेडिटेशन करा. तुमचं ब्लड सर्क्युलेशन जे आहे हे तुमचं चांगलं राहिलं पाहिजे. मग तुमचे पॉझिटिव्ह थॉट्स जे असतील हे तुम्हाला यायला कुठेतरी सुरुवात जी आहे ती तुमची होऊन जाणार आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे कुठेतरी फिजिकल ॲक्टिव्हिटी, मेंटल ॲक्टिव्हिटी जे आपण म्हणतो ह्या कुठेतरी तुमच्या राहू दे तुमच्या लाईफमध्ये, नाहीतर सकाळपासून उठलाय तर ह्याच्यामध्येच अडकलाय तर तसं नको व्हायला. ठीक आहे. म्हणजे कंटिन्युअस त्यामध्ये झोकून देऊन तसं नाही होत, पण थोडंसं तुम्ही अर्धा तास वगैरे तुमच्या ह्याच्यामध्ये टाइमटेबलमधला हे गोष्टी कुठेतरी करा. फिजिकल ॲक्टिव्हिटी करा, प्राणायाम करा. कोणाला धावायचं नसेल तर ॲटलिस्ट दहा पंधरा मिनटं वॉकिंग तरी करा, मेडिटेशन करा, पण काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटी करा, म्हणजे तुमचं माइंड जे आहे तुमच्या नियंत्रणामध्ये राहून जाईल. ठीक आहे. थोडंसं बाहेर निसर्गामध्ये कुठेतरी चालत वगैरे या, पण तितकाच वेळ फक्त त्यांना द्यायचा आहे. बाकीचा इतर इतर वेळ म्हणजे नाहीतर गेला बाहेर आणि पुन्हा सगळं फिरून येतोय, दिवस त्यात घालवतोय, त्याला काय अर्थ उरणार नाही. ठीक आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी पण कुठेतरी मॅटर करतात, त्याच्यामुळं ह्या सुद्धा गोष्टी तुम्ही करायला हरकत नाही. आणि ही गोष्ट लक्षात ठेवा, उशिरा पोचला आणि लवकर पोचला तरी सुद्धा याच्यामध्ये एम पी एस सीमध्ये सगळे गुन्हे जे असतात ते सगळे एका क्षणामध्ये माफ होऊन जातात तुम्हाला पोस्ट मिळाल्यानंतर. त्याच्यामुळे वयाच्या पंचवीसाव्या वर्षी पोस्ट मिळाली काय आणि वयाच्या तिसाव्या वर्षी पोस्ट मिळाली काय, वयाच्या पस्तीसाव्या वर्षी पोस्ट मिळाली काय किंवा वयाच्या चाळीसाव्या वर्षी पोस्ट मिळाली काय, ज्या वेळेला तुम्ही अधिकारी बनता त्यावेळेला पाठीमागचे सगळे जे गुन्हे असतात ते एम पी एस सीच्या फील्डमधले आपण सगळे माफ होतात. तुम्ही सुद्धा त्याच लेवलला पुन्हा येऊन जाता. लक्षात ठेवा, आता या क्षणी तुम्ही वेगळ्या व्यक्ती असता, पण नेक्स्ट क्षणी ज्यावेळी तुमचं लिस्टमध्ये नाव येतं त्यावेळेला तुम्ही दुसरे व्यक्ती असता, दुसरे व्यक्ती डायरेक्टली बनून जाता आणि पाठीमागचा सगळा जो बॅकलॉग असेल तो एका क्षणामध्ये तुमचा निघून जातो. ठीक आहे. त्याच्यामुळे असं वाईट वाटून घेऊ नका की मला उशिरा पोस्ट मिळते किंवा माझं उशिरा सिलेक्शन झालं, तसं नाही. तुमचं जे ड्रीम आहे ते पूर्ण झालं, तुमच्या मनाला शांतता मिळाली, तुम्ही काहीतरी आता समाजासाठी नक्की म्हणे करू शकाल, ही एक जाणीव तुमच्यामध्ये नक्कीच मध्ये होऊन जाईल. आणि मेन म्हणजे तुम्ही जे आतापर्यंत स्ट्रगल केलं आहे हे तुमचं सिलेक्शनच्या माध्यमातून ज्यावेळी तुमचं नाव लिस्टमध्ये दिसेल त्याचा आनंद काहीतरी वेगळाच असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही उशिरा पोहोचला तरीसुद्धा तुमचे त्याच लेवलला तुम्ही असणार आहात. त्याच्यामुळे बाकीचा जास्त विचार करू नका. नंतर मग तिथून पुढं तुमचं प्रमोशन होईल, बऱ्याच गोष्टी होतील, काय व्हायचं ते होऊ दे, पण ॲटलिस्ट तुमचं ड्रीम तरी पूर्ण झालं की मला एखादी तरी पोस्ट जी आहे ते एम पी एस सीतून मिळाली. ठीक आहे. पण ह्यासाठी या सगळ्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत याचा कुठेतरी शंभर टक्के विचार करून घ्या. आणि ह्या तिसऱ्या फेजेससाठी मी गोष्टी सगळ्या सांगितलेल्या आहेत, पण पहिल्या आणि दुसऱ्या वे फेजेसमध्ये जे विद्यार्थी असतील त्यांनी शक्यतो पहिल्या दुसऱ्या फेजमध्ये पोस्ट करण्याचा प्रयत्न करा. पण जर तिसऱ्या फेजमध्ये असाल तर ह्या गोष्टी मी कुठेतरी सांगितलेल्या आहेत, याचा तुम्हाला नक्कीच कुठेतरी फायदा जो आहे हा होणार आहे. त्याच्यामुळे आत्मविश्वास अजिबात ढोळून देऊ नका.
काहीसुद्धा विषय नाही आहे. फक्त प्लॅन बी सोबत ठेवा आणि बाकीच्या गोष्टी साईड बाय साईड करायच्याच आहेत ज्या काही जबाबदारी असतील. पण एम पी एस सीसाठी तीन ते चार तास जे तुम्हाला मिळणार आहेत ते मग त्यामध्ये तुम्ही झोकून देऊन अभ्यास करा. निश्चितपणे एखादी तरी पोस्ट जी आहे ही तुम्हाला मिळून जाणार आहे. आत्मविश्वास फक्त ढोळू नका, ढोळून देऊ नका. अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवा आणि झालेल्या चुका पुन्हा पुन्हा करू नका. काहीतरी एखादी तरी पोस्ट जी आहे हे तुम्हाला मिळून जाणारच आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.